बाबतीतली अपडेट समोर येते. हिंगोलीमधून बाबूराव कदम कोहळीकर यांना शिवसेनेनं उमेदवारी दिलेली आहे. आपला जाहीर झालेला उमेदवार बदलण्याची नामुष्की शिवसेनेवर आलेली आहे. हेमंत पाटील यांच्याऐवजी आता बाबूराव कदम कोहळीकर यांना शिवसेनेचं तिकीट देण्यात आलेलं आहे. शिवसेनेची पहिली यादी जाहीर झाली, त्या यादीमध्ये विद्यमान खासदार हिंगोलीचे हेमंत पाटील यांना उमेदवारी घोषित करण्यात आली होती. मात्र भाजपचा दबाव होता आणि हिंगोलीचा जाहीर झालेला उमेदवार बदलण्याची नामुष्की शिवसेनेवर आलेली आहे. हेमंत पाटील यांच्याऐवजी बाबूराव कदम कोहळीकर यांना शिवसेनेनं आता उमेदवारी जाहीर केली आहे. अधिक माहिती गणेश ठाकूर आपल्याला देत आहेत. गणेश,
कविता, अधिकृत अशी कोणतीही घोषणा न करता थेट एबी फॉर्म देण्याचं काम शिवसेना करते आणि उद्याच हा अर्ज भरला जाईल.
हम्म
बाबूराव बबन कोहळीकर यांना हिंगोलीतनं उमेदवारी दिली गेली आहे. हेमंत पाटील यांना उमेदवारी आधी घोषित केली होती, मात्र ज्या प्रकारचे सर्वे म्हणा किंवा जे इनपुट्स येत होते त्याला पाहूनच भाजप आग्रही होते किंवा स्थानिक कार्यकर्ते आग्रही होते भाजपचे की इथं उमेदवार बदलण्यात यावा. तर सर्वस्व अधिकार मुख्यमंत्र्यांचे असल्याचं devendra fadnavisही बोलले होते, तर तो निर्णय घेण्यात आला आहे. एबी फॉर्म देण्यात दिला जाईल आणि उद्या अर्ज भरला जाईल असं बोललं जात आहे आणि यासाठीच आता एक उमेदवार बदलला गेला आहे. हेमंत पाटील यांचे कार्यकर्ते काल आक्रमक होते. वर्षा निवासस्थानी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यांनी रास्ता रोकोही केला. मात्र त्यानंतरही आजची आजचा हा निर्णय घ्यावा लागला, कारण युती धर्म पाळायचा आणि विनिबिलिटी हा क्रायटेरिया असल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला असं बोललं जात आहे. तर हेमंत पाटील यांची हिंगोलीची जागा गेली असली तरीही त्यांची पत्नी राजश्री पाटील यांची चर्चा आता यवतमाळ वाशिम या मतदारसंघातनं सुरू झालेली आहे. म्हणून भावना गवळी ठाण मांडून वर्षावरती आहेत आणि त्या त्यांना विश्वास आहे की आता त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे, त्याच उमेदवार असतील. पण नावाची चर्चा राजश्री पाटलांची सुरू झालेली आहे, म्हणून पाहावं लागेल की या जागेवर कोणाची वर्णी लागते, पुन्हा भावना गवळींना रिटेन केलं जातं का भावना गवळी यांच्या ऐवजी राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली जाते. हेमंत पाटील यांची उमेदवारी आता कापली गेल्याचं कळतंय आणि एबी फॉर्म देऊन उद्या बाबूराव कदम कोहळीकर हे उमेदवारी अर्ज भरतील असंही सांगितलं जात आहे. कविता,
पण हेमंत पाटील यांच्या बाबतीत इतका टोकाचा निर्णय घेण्याची का आवश्यकता होती? म्हणजे कोणते मुद्दे होते जे हेमंत पाटील यांच्या विरोधात जात होते?
हे पहा, स्थानिक कार्यकर्ते खास करून भाजपचे स्थानिक कार्यकर्त्यांचा आग्रह होता की जर ही जागा भाजपला सोडली गेली तर निश्चित विजय होऊ शकेल, पण तसं शिवसेनेला मान्य नव्हतं आणि devendra fadnavisही म्हणाले की आपण युतीत ही निवडणूक लढतोय, सर्वांना मोदींनाच विजयी करायचं आहे, यासाठी आपण शिवसेना किंवा मुख्यमंत्री यांना डिस्टर्ब न करता त्यांनाच ती जागा सोडून उमेदवार कोणता चांगला देऊ शकतो का याकडे आपण लक्ष ठेवू.
हम्म
आणि त्यामुळे चर्चा झाली हेमंत पाटील यांच्या संदर्भातली ही चर्चा झाली आणि त्यानंतरच हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हेमंत पाटील काल वर्षा निवासस्थानी भेटले होते आणि त्या त्यानंतरपासूनच ही चर्चा सुरू झाली होती आणि आज सकाळी बाबूराव कदम कोहळीकर यांनी तर जाहीर फेसबुक पोस्ट किंवा सोशल मीडियावर त्यांनी पोस्टही टाकली होती की उद्या चार वाजता मी अर्ज भरायला जाईन. तर तेव्हा तेव्हा ही चर्चा सुरू झाली. चर्चामध्ये काही तथ्य आहे का ती तपासणी सगळेच पत्रकार करत होते. मात्र आता ती बैठक पूर्ण झालेली आहे, निर्णय झाल्याचं कळतंय.
हम्म
आणि आता हिंगोलीमध्ये बाबूराव कदम कोहळीकर आणि यवतमाळ वाशिममधलाही तिढा कायम आहे. आता भावना गवळी तिथे असल्या तरीही माझी माहिती अशी सांगते की आत्ताच्या घडीला राजश्री पाटील यांचं अपर हँड आहे यवतमाळ वाशिम जागेसाठी, पण भावना भावना गवळी यांना विश्वास आहे की त्यांनाच ती जागा दिली जाईल, त्यांनाच पुन्हा उमेदवारी दिली जाईल. पाहावं लागेल की त्याचा निर्णय काय होतो. या दोन्ही जागांवरती उद्याच अर्ज भरला जाईल, एबी फॉर्मच दोन्ही उमेदवारांना दिले जाईल. पण हिंगोलीतला विषय स्पष्ट झालेला आहे. यवतमाळ वाशिम या भागात भावना गवळी का राजश्री पाटीलला एबी फॉर्म दिला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचा निर्णयही थोड्याच वेळात समोर येईल आणि शक्यता आहे की राजश्री पाटील यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. पण भावना गवळी ही पूर्ण जोर लावतायत की त्यांना पुन्हा रिटेन करण्यात यावं आणि ती तिकीट त्यांना देण्यात यावी.
पण दुसरीकडे यवतमाळ वाशिममध्ये एकीकडे राजश्री पाटील यांच्या नावाचा तुम्ही उल्लेख करताय, दुसरीकडे भावना गवळी या सुद्धा आग्रही असल्याचं सगळ्यांना माहिती आहे. पण तिसरीकडे संजय राठोड याच मतदारसंघातनं उमेदवारीसाठी आग्रही सुद्धा होते आणि अगदी सकाळी त्यांनी म्हटलं सुद्धा होतं की मला उमेदवारी मिळते. मग संजय राठोड यांचं काय?
बघा, हेमंत पाटील यांचा जर विषय बघायला झाला तर हेमंत पाट माफ करा संजय राठोड, तर संजय राठोड हे यांच्या नावाची चर्चा होती.
संजय राठोड.
पण जी मला माहिती आहे की संजय राठोड स्वतः न निवडणूक लढता त्यांच्या पत्नीसाठी आग्रही होते, कारण ते स्वतः मंत्री आहेत. जर त्यांनी पत्नीला उमेदवारी दिली तर ते पूर्ण ताकद लावून त्यांना विजय करण्यासाठी प्रयत्न करतील असं त्यांचं म्हणणं होतं. आणि म्हणून ती चर्चाही होती की हे संजय राठोड का त्यांच्या पत्नीला ती जागा देण्यात यावी. पण दोघांना न करता राजश्री पाटील यांना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे किंवा त्यांची चर्चा आहे जोरदार. म्हणून भावना गवळी देखील पूर्ण ताकद लावून आहेत की त्यांनाच ती जागा मिळावी. पाहावं लागेल की राजश्री पाटील का भावना गवळी, कारण आता शेवटची दोन नावं या दोघांचीच आहेत. संजय राठोड हे आता या रेसमध्ये मागे राहिले आहेत किंवा त्यांच्या पत्नीचं नाव जे चर्चेत होतं तेही आता मागे गेलेलं आहे. आता भावना गवळी का राजश्री पाटील या दोन नावांवरतीच शिक्कामोर्तब होईल या दोघांपैकी असं बोललं जात आहे.
पण राजश्री पाटील यांच्यासाठी यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ का गणेश?
असं आहे की ज्या प्रकारे एक सिम्पथी फॅक्टर काम हो केलं जात काम करतोय शिवसेना उद्धव ठाकरे गटाला, ती ती तो कापण्याचा प्रयत्न आहे.
हा
मला जी माहिती मिळते त्यानुसार जर हेमंत जर संजय राठोड किंवा भावना गवळी यांना जर जागा दिल्या गेल्या तर सिम्पथी फॅक्टर त्यांच्यासाठी किंवा त्यांच्या विरुद्ध काम करू शकतो. म्हणून एक नवीन आणि असा एक चेहरा जर दिला ज्याच्याबद्दल कोणती नाराजी नाहीये किंवा ज्यांच्यावर कोणतेही आरोप करता येणार नाहीत, तर तिथं भाजपच्या ताकदीसोबत आपण निवडणूक लढू शकतो, म्हणून राजश्री पाटील यांचा चेहरा दिला जाऊ शकतो अशी चर्चा आहे.
हम्म
मात्र भावना गवळींचा आत्मविश्वास आहे, कारण आम्ही काही वेळापूर्वीच बोललो की त्यांच्या त्यांच्या नावाची चर्चा आहे आणि त्यालाच मिळेल.
हा
पण फ्रंट रेसमध्ये भावना गवळी न असता तिथं राजश्री पाटील असतील असं अद्याप तरी दिसतंय.
अगदी जवळपास असलेले हे दोनही मतदारसंघ आहेत. दोनही मतदारसंघांच्या उमेदवारीबाबत प्रचंड संभ्रम होता. हिंगोलीमध्ये उमेदवार जाहीर केलेला होता, तो उमेदवार बदलण्याची नामुष्की सध्या शिवसेनेवर आलेली आहे. हेमंत पाटील हे विद्यमान खासदार यांनाच उमेदवारी जाहीर झाली होती, मात्र आता ती उमेदवारी मागे घेण्यात आलेली आहे आणि जी आत्ताची माहिती मिळते त्यानुसार उमेदवारी जाहीर करण्याऐवजी बाबूराव कदम कोहळीकर यांना शिवसेना थेट एबी फॉर्म देईल अशी माहिती गणेश ठाकूर आपल्याला देतात. आणि या सगळ्यांना आणखीन एक तोडगा काढावा, हेमंत पाटील यांना नाराज करायला लागू नये म्हणून त्यांच्या पत्नीला यवतमाळ वाशिममधनं उमेदवारी देण्याच्या प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. पण यवतमाळ वाशिममधनं सध्याच्या खासदार भावना गवळी यांना उमेदवारी हवी आहे. पाच टर्म भावना गवळी या यवतमाळ वाशिममधनं खासदार आहेत आणि पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये गेल्यानंतर आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी भावना गवळी आग्रही आहेत. त्यामुळे एकीकडे हिंगोली, दुसरीकडे यवतमाळ वाशिम याबद्दल सध्या शिवसेनेमध्ये अंतर्गत धुसफूस प्रचंड सुरू आहे आणि उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढावल्यामुळे पक्षामध्ये याचा काय संदेश